मृत्यूनंतरही भोगाव्या लागतात मरण यातना. हिरपूर येथील स्मशानभूमीची दयनीय अवस्था. पावसात नाल्याच्या पाण्यातून न्यावी लागते अंत्ययात्रा. लोकप्रतिनिधी काढतात झोपा. पावसाळा आला की मृत व्यक्तीची अंत्ययात्रा नाल्याच्या कंबर एवढ्या पाण्यातून नेण्याची वेळ गावकऱ्यांवर येते आहे. ही घटना आहे akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथील. डोळ्यात दुःखाचे नयनाश्रू, पायाखालून चिखल. नाल्यातून प्रेतयात्रा नेताना कमरे एवढे पाणी आणि चितेसाठी ओली लाकडे. मृतदेहाची अखेरची यात्रा, पण तीही सुखकर नाही. जीवन जगताना माणसाच्या आयुष्यात अनेक चढउतार येतात, अनेक दुःखही नशिबी येतात. माणूस जिवंत आहे तोपर्यंत दुःख सहन करण्याची शक्ती त्यामध्ये असते, परंतु मेल्यावरही यातनाच नशिबी येत असेल तर या यातनेला काय म्हणावे असा प्रश्न सामान्यांच्या मनात येणे साहजिकच आहे. हिरपूर येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या नाल्यात पावसाचे पाणी भरले आणि त्यामुळे संपूर्ण परिसर दलदल बनतो. पुलाची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींना करण्यात आली आहे, पण आजवर कोणाचाही मुडदा उठून उभा राहिला नाही. हीच मोठी शोकांतिका या गावासाठी मोठी आहे. या गावातील राजकारण एवढे विकोपाला गेले आहे की राजकारणी येथील मृतकाला शेवटचा श्वासही चैनीने घेऊ देत नाही. श्रेयवादात येथील स्मशानभूमी अविकसित राहिल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.